सकाळी पहिल्या चेष्टीनं बारामतीला आले, तिथून पुढे वंजारवाडीला आले. नातवाचा चालला होता अभ्यास, चहा घेतला घेतला आणि लगेच शेंगोळे बनवले.
चहा
भाऊ, हुलग्याचं पीठ मी येतानीच बरोबर आणलं होतं. मैत्रिणीला फोन करून सांगितलं होतं मी आले म्हणून. ती पण तिच्या मिस्टरांना, मुलाला घेऊन एवढ्या कडाक्याच्या थंडीत येऊन भेटून गेली मला. दुसऱ्या दिवशी सकाळीच मला कॉटन किंग कंपनी जायचं होतं. उर्मिलाने सुक्का फ्लावर, चपाती, शेव, शेंगा चटणी पुढे आणून ठेवली, पण मला रात्रीचे शेंगोळेच खायचे होते, तेच खाल्ले मी. तुम्हाला आवडतात का शेंगोळे सांगा बरं का. जेवण करेपर्यंत दारात रिक्षा येऊन थांबली. आता आम्ही आलोय टेक्स्टाईल पार्कमध्ये. कॉटन किंग कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट गायकवाड सरांची मला भेट घ्यायची होती. त्यांची भेट घेतली. सरांनी भरभरून कौतुक केलं. सरांचे आशीर्वाद घेऊन मी बाहेर आले. सगळ्यांच्या गाठी भेटी घेतल्या. तिथल्या H R Sandhya madam, Supriya madam, Gauri madam, supervisor staff यांच्या सगळ्यांच्या गाठी भेटी घेऊन मी बाहेर आले.
Bye bye cotton king.
कंपनीची सहकारी राधा इतकी मोठ्याने ओरडली मला बघून. सगळ्यांच्या भेटी घेऊन अंधार पडत चाललेला होता आणि आम्हाला जायचं होतं बारामतीमध्ये शॉपिंगला. बहिणीच्या मुलाचा साखरपुडा होता म्हणून मुलीला ड्रेस घ्यायचा होता. आणि तसंच पुढं जाफर सरांच्या घरी मला भाभीला भेटायला जायचं होतं. जाफर सर वारल्यापासून मला भाभींची भेट घेता नाही आली. जाफर सर म्हणजे माझ्या मिस्टरांचे जीवलग मित्र. मुलीला ड्रेस घेतला. जाफर सरांच्या घरी भाभींना भेटून आले, मुलांना भेटून आले आणि आम्ही आलोय महाराजा डायनिंग हॉलला जेवण करायला. ह्याच डायनिंग हॉलमध्ये माझे मिस्टर असताना, जाफर सर असताना कित्येक गेट टुगेदरच्या पार्ट्या झालेल्या. सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा देत देत जेवण झालं. जेवण झाल्यावर मनोज मुलांना घेऊन, मुलीला घेऊन वंजारवाडीला घरी सोडायला गेला आणि आम्ही दोघी सासू सुना चौकापर्यंत रिक्षाने, चौकातून रोईपाटीपर्यंत पायी पायी आलो. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी सूर्यनगरीत गेलो. ललिता आणि दिगंबर मिसाळ यांना खूप वर्षातून कन्यारत्न झाले म्हणून भेटून आलो. प्रवासात उलटी मळमळ होऊ नये म्हणून गोळ्या घेतल्या आणि सकाळच्याच गाडीनं वेदांत, स्वानंदी, उर्मिलाला घेऊन आम्ही गावाला आलो. व्हिडिओ आवडला असेल तर नगरकरांना लाईक ठोका बरं.